हिंगोलीत क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात बोगस खत विक्री करणाऱ्याचा परवाना कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावा या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं.
हिंगोली शहरात बोगस खत विक्री करणाऱ्या खत विक्रेत्याचा परवाना कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावा, यांसह दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालय समोर आंदोलन करण्यात आलं. संतप्त पदाधिकाऱ्यांनी नोटांचा हार तयार करून बोगस खत विक्री करणाऱ्या खत विक्रेत्याचा परवाना कायमस्वरूपी निलंबित करावा, तसेच दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. संघटनेचे marathwada अध्यक्ष गजानन कावरखे, नामदेव पतंगे, प्रवीण मते, गजानन काळे, बाळासाहेब बोंगाणे, ज्ञानेश्वर कावखरे, शेख शरीफ, एकनाथ नागरे, गणेश मुंडे, प्रवीण मानमोठे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. MCN news, Avesh Shaikh, Hingoli.